महत्त्वाची सूचना, सदर व्हिडिओतील माहिती Mhada आणि महारेरा संकेतस्थळावर उपलब्ध माहितीनुसार दिली जात आहे. यात अनवधानाने काही चुका असू शकतात. यासाठी आपण कृपया Mhada संकेतस्थळावर उपलब्ध माहितीचे अवलोकन करावे. धन्यवाद. मित्रांनो, आपण सातत्यानं पुणे Mhada संदर्भात माहिती पाहतोय, तेथील अपडेट्स पाहतोय आणि अनेक जण कमेंट्स करतात की सर, आम्हाला लवकरात लवकर हे व्हिडिओज कव्हर करा. तर आज आपण संकेत क्रमांक 553 के सिटी फेज 1 केशवनगर मुंढवा येथील गृहप्रकल्पाची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, मी पुन्हा सांगतोय, आम्हाला काही कारणास्तव प्रत्येक ठिकाणी साईट व्हिजिट करून तेथील लोकेशन दाखवणं शक्य होत नाही आहे आणि ज्या ज्या काही ठिकाणी आम्ही जातोय तिथे परवानगी मिळत नाही आहे आणि काही काही ठिकाणी इमारती तयार नाही आहेत, म्हणून खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. म्हणून जेवढे शक्य होतील तेवढे आम्ही ग्राफिकच्या माध्यमातून आम्ही सगळे प्रकल्प कव्हर करू आणि ज्यावेळी शक्य होईल त्यावेळेस जे रेडी असतील तेथील मात्र सॅम्पल फ्लॅट दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. तर या व्हिडिओमध्ये आम्ही सॅम्पल फ्लॅट दाखवलेला नाही आहे किंवा साईट व्हिजिट केलेली नाही आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, KCT Keshavnagar Mundhwa हा जो प्रकल्प आहे तिथे एकूण 4 एकर परिसरामध्ये हा प्रकल्प बनतोय. त्या ठिकाणी 3 ते 4 टावर्स बनत आहेत. 4 टावर्सपैकी 3 टावर हे प्रायव्हेट बिल्डरचे आहेत आणि 1 टावर Mhadaसाठी आहे असं सांगितलं जातं आहे. हे 13 मजल्याचे टावर्स आहेत जे काही बांधले जात आहेत. या ठिकाणी A B C D 4 wings आहेत मित्रांनो, त्याच्यापैकी D हा Mhadaसाठी ठेवला गेला आहे अशी एकंदरीत माहिती मिळते. सगळी घरे 2 BHK स्वरूपाचे जे Mhadaसाठी उपलब्ध आहेत आणि प्रायव्हेट बिल्डरांची घरे ही 3 BHK सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर आता आपण या प्रकल्पाबद्दलची अधिकची माहिती जाणून घेऊयात. तर पहा, संकेत क्रमांक आहे मित्रांनो 563 KCT phase 1, ठिकाण आहे केशवनगर मुंढवा, उत्पन्न गट आहे अल्प उत्पन्न गट अर्थातच LIG. एकूण उपलब्ध घरे 44 अर्थातच 2 BHKची घरे आहेत सगळी. चटई क्षेत्रफळ आहे 46.21 स्क्वेअर मीटर अर्थातच 497 स्क्वेअर फीट आणि घरांची किंमत आहे 22,79,100 रुपये. आणि याची डेट ऑफ कंप्लिशन, या प्रकल्पाची डेट ऑफ कंप्लिशन आहे मित्रांनो 15 मे 2025 ही या प्रकल्पाची पूर्णत्वाची तारीख आहे. आता ह्याच्यामध्ये Mhadaची जी काही बिल्डिंग आहे त्याची तारीख सांगितली जाते मित्रांनो 2024मध्ये, ती आपण पुढे पाहूया. आता या ठिकाणी जो काही इमारतीचा फ्लोअर प्लॅन आहे तो अशा प्रकारचा आहे जो Mhadaच्या महारेरा साईटवरती उपलब्ध करून देण्यात आलेला आहे Mhadaच्या घरांसाठी. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 2 BHKची घरे अशा प्रकारची म्हणजे इमारतीचं आहे, 2-2 स्टेअरकेस आहेत, या ठिकाणी 2-2 लिफ्ट दिलेले आहेत. आता आपण थोडक्यात पाहूया 1 BHK कसा आहे तो, सॉरी 2 BHK कसा आहे. या ठिकाणी पहा, लिव्हिंग रूम दिलेला आहे, लिव्हिंग रूमच्या बाजूलाच किचन आहे, नंतर पहिला बेडरूम आहे आणि दुसरा मास्टर बेडरूम या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे दोनही प्रकारची घरे मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो या ठिकाणी. तर हा आहे पहिल्या प्रकारचं घर जे एका बाजूचा आहे, एका साईडचा आहे आणि हा फ्लॅट आहे दुसऱ्या बाजूचा.
ज्या ठिकाणी आपण बघतोय लिव्हिंग रूम, किचन, बेडरूम आणि दुसरा एक बेडरूम जो मास्टर बेडरूम आहे. हे सगळं स्ट्रक्चर एकंदरीत तुम्हाला समजलं असेल. ह्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की नेमका ही घरे कशा प्रकारची असणार आहेत. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या प्रकल्पापासूनचं अंतर काय काय अंतर आहे, तर पुणे रेल्वे स्टेशन 8.2 किलोमीटर, पुणे विमानतळ 8.9 किलोमीटर, स्वारगेट बस स्थानक 13 किलोमीटर, हडपसर रेल्वे स्टेशन 2 किलोमीटर अंतरावरती आहे. यानंतर प्रकल्पाच्या जवळील सोयी सुविधा काय आहेत? मगरपट्टा IT park आहे मित्रांनो 3.7 किलोमीटर, the Orbis school आहे 290 metre, Saint Joseph convent school इथून अगदी जवळच आहे, कोलंबिया एशिया हॉस्पिटल 2 किलोमीटर आणि सीझन मॉल 2.7 किलोमीटर अंतरावरती आहे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रपोज डेट ऑफ कम्प्लिशन जे आहे 15 मे 2025 हे या संपूर्ण प्रकल्पाचे आहे मित्रांनो. फेज 1ची डेट ऑफ कम्प्लिशन आहे. ह्याच्यामध्ये जे काही Mhadaची माहिती दिलेली आहे, डी विंगबद्दलची माहिती आहे ती आपण पाहूया. बघा, KCT phase 1 Mhada एक वेगळी वेगळी इमारत आहे. तेथे 15 नोव्हेंबर 2024 ही डेट ऑफ कम्प्लिशन दाखवली जात आहे. 2 BHKचे घर आहेत मित्रांनो. या ठिकाणी पार्किंगसुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. फक्त एवढंच आहे मित्रांनो की जी काही Mhadaची किंमत आहे ती आपल्याला त्याच्यामध्ये बऱ्याच काही अंशी जास्त वाढ होऊ शकते. या ठिकाणी जे काही 2 BHKचा स्ट्रक्चर दिलं आहे ते अशा प्रकारचं असणार आहे. तुम्ही या ठिकाणी अंदाज यावा यासाठी दाखवतोय. इथे तुम्ही किंमत बघू शकता. 755 स्क्वेअर फीटचा जो प्रायव्हेट बिल्डरांचा घर आहे ते 62,42,000ला ते विकलं जात आहेत. प्लस अधिकचे वेगळे चार्जेस, म्हणजे इतर जे काही चार्जेस आहेत ते वेगळे असणार आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. ही प्रायव्हेट बिल्डरांची किंमत आहे जी त्याच प्रकल्पामध्ये आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो unit options and pricing 2 BHK 42.2 lakh आणि 755 स्क्वेअर मीटर हा त्याचा कार्पेट एरिया दिलेला आहे, जो वेगवेगळ्या साईटवरती आपण पाहू शकतो. आता याच्यानंतर अतिशय महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, बाजारभाव. नेमकं बाजारभाव काय आहे? तर Mhadaचं चटक क्षेत्रफळ आहे मित्रांनो 497 स्क्वेअर फीट. Mhadaची किंमत आहे 22,79,100 रुपये आणि Mhadaचा जो भाव आहे तो आहे 4585 पर स्क्वेअर फीट. आता बिल्डरांचं चटक क्षेत्रफळ आहे 755 स्क्वेअर फीट. बिल्डरांची किंमत आहे 62,42,000 रुपये आणि बिल्डरांचा भाव आहे 8,267 पर स्क्वेअर फीट. किमतीमधील तफावत आहे मित्रांनो 3682. आता या ठिकाणी मी सांगतो की बिल्डरांच्या किमतीमध्ये सुद्धा अदर चार्जेस वेगळे आहेत आणि Mhadaच्या किमतीमध्ये सुद्धा अदर चार्जेस वेगळे आहेत. म्हणजे Mhadaच्या किमतीमध्ये 5 ते 6 लाख रुपये तुमचे वाढू शकतात किंवा नाही त्या त्या प्रकल्पाच्या ठिकाणी काय काय सोयी सुविधा आहेत त्या त्यानुसार येथील किमती ह्या वाढू शकतात, पण कमीत कमी 5 ते 6 लाख रुपये तुमचे Mhadaच्या घरासाठी वाढणार आहेत. आता या ठिकाणी अर्ज करावा किंवा नाही करावा, ही घरे परवडतील किंवा नाही परवडतील, तर नक्कीच तुम्ही तुमच्या गरजेनुसार या ठिकाणी अर्ज करू शकता, त्याला कुठलीच अडचण नाही आहे. यानंतर बघूया मित्रांनो काय काय सोयी सुविधा दिल्या दुसऱ्या. Security cabin, power backup, waste disposal, lift हे Mhadaच्या संकेतस्थळावर दिलेलं आहे आणि Mhadaने सांगितलेलं आहे की ज्या ज्या सोयी सुविधा प्रायव्हेट बिल्डरांच्या एकाच इमारतीमध्ये असतील त्यासाठी तुम्हाला वेगळे पैसे भरून त्या तुम्हाला घ्याव्या लागणार आहेत.
तर एकंदरीत या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती पाहूया मित्रांनो. पुन्हा आपण प्रयत्न करूया, शक्य तेवढं ज्या ज्या ठिकाणी आपल्याला साईट व्हिजिट करता येईल तेवढं आम्ही साईट व्हिजिट करण्याचा लवकरच प्रयत्न करणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.